बीडला मोर्चा होतोय त्या कुटुंबाला वेदना आहेत सरकारकडे अजूनही काही आक्रोश गेलेला नाहीये त्या अनुषंगाने त्या ठिकाणी तो बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनंच मोर्चा आहे आणि एवढ्या मोठ्या जनतेच्या वतीनं मोर्चा असल्यामुळं आज त्या संतोष भैया देशमुखांच्या लेखीनं हाक दिलेली की माझ्या बापाच्या न्यायासाठी सगळ्यांनी सहभागी व्हावं माझी बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी सगळ्या जनतेला सुद्धा आणि सगळ्या मराठ्यांना हात जोडून विनंती एकानं पण घरी थांबू नका सगळ्यांना आजचा दिवस काम बाजूला सारा आपल्याला एका आपल्या लेकीनं हाक दिली त्या लेकीच्या हकेला ओ द्यायचा आहे आणि सगळ्यांनी सहकुटुंब त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय हो तातडीनं सगळ्यांनी काम बाजूला सारा आणि मिळेल त्या वाहनानं सगळ्यांनी बीडकडे या कारण अकरा वाजता तो आक्रोश मोर्चा निघतोय तर सरकारला तर या मोर्चा मुळे जाग येईलच नाही आली तर त्यांना जाग मात्र आम्ही आता आणणार संतोष भाईला न्याय दिल्याशिवाय एकही मराठा मागाणार नाही एकही आणि कोणाचा पण बापा आडवा येऊ दे मॅटर मात्र संतोष भाई देशमुखांचा आम्ही दगू देत नाही कोणी पण येऊ दे संतोष देशमुख हत्या प्रकरणात सात आरोपी आणि चार अटके अंजली धमाने असं म्हटलं सकाळी की तीन आरोपींची हत्या करण्यात आली असं त्यांनी दावा केला त्यांना मारून टाकण्यात आले मारून टाकण्यात आले आणि मी नाही ऐकलं जे माहित नाही त्याच्यावर काय बोल तीन जणांची हत्या झाली मर्डर जण आहे ते काय माहित नाही आपल्याला जे माहित नाही त्याच्यावर काय बोलणार आहोत बीडचं जे वातावरण बघत असं करू शकतं माहित माहित असत ना तर मग सांगित असत आणि ते काय बोलल्यात ते मी ऐकलं पण नाही त्यासाठी काही राजकीय नेते देखील त्यामध्ये सहभागी होऊ लागले अनेकांनी राजकीय गोष्ट त्याच्यामध्ये काढण्याचं सुरू झालेलं आहे एकमेकांच्या एक विरोधात आरोप करेल याच्याकडे कसं बघता ते तुम्हाला मान्य आहे नाही जे जसं काढेल नाही एकमेकाचं राजकारणाचं मग त्याला मात्र मराठ्याच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे मराठी सोडणार नाहीत त्यांना कारण मराठीचे मतं घ्यायला गोड लागते आणि कोणी आवाज उठवला तर त्याच्या नावाने तुम्ही बोमलणार तुम्हाला एका मुलींना हाक दिलेली कळत नाही का तुमच्या लेकीनं जर हाक दिली तर मग आम्ही पण असंच करायचं का त्यावेळेस तुमच्या मुलीना तुमच्यावरती वेळ आल्यावर एखाद्या जर जनतेला हाक दिली माझ्या बापाच्या न्यायासाठी या आणि मग तुम्ही जर तसे पळायला लागली तर मग आम्ही पण तुम्हाला तसंच म्हणायचं का तुम्ही राजकारण करताय म्हणून याच्यात राजकारण विरोधी पक्ष असू द्या किंवा महायुती असू द्या नाही ते महाविकास आघाडी असू द्या यांनी राजकारण करू नये कारण एका लेकराच्या एका लेकीच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही तुम्हाला जरा लाज वाटून द्या भिकार विचारासारखं वागू नका सारखी सत्ता सत्ता विरोधी विरोधी दोघं एकमेकाला करत बसू नका तुमच्या दोघांमुळेच खरे जनतेचे हाल चालले या महायुतीमुळं आणि महाविकास आघाडीमुळे कुणी आवाज उठवला यांनी लगेच म्हणायचं ते राजकारण करायला तुम्हाला एका लेकीच्या डोळ्यातलं पाणी दिसत नाही का माझुरड्यासारखं बोला तर उठला सोडला की आपण तुम्ही तुम्ही एखाद वेळेस तरी माणुसकी जिवंत ठेवा ना तुम्ही तुम्ही मंत्री येत तुम्ही विरोधी पक्ष येत काही जण तुम्ही माणुसकी जिवंत ठेवा आणि सगळेजण सहभागी व्हा ना तुम्हाला का रोग आला काय सत्ता धरायला काय कुणी रो सहभागी होऊ नको म्हणतो का तुम्हाला यायचं नाही दुसरे काम करायला लागले करू द्यायचं नाही त्यांना विरोधक म्हणून बदनाम करायचं एखादा सामाजिक का कार्यकर्त्याने आवाज उठविला की त्याला म्हणायचं कुणीतरी याला पाठीलं दिसतंय अरे काय नालायक विचार येत रे तुमचे एखाद्या गरीबांच्या लेकराचा आवाज उठवायला गेला आज ती आई रडती संतोषबाईची मंडळी रडती त्यांचा भाऊ रडतोय मुलगा मुलगी रडती एवढू एवढू लेकरं आज ते उन्हात पडलंय ते बापाचं छत्र नाही राहिलं त्यांना बापाची सावली नाही राहिली आधार नाही राहिला या जनतेनं आधार द्यायचा त्याचं तर राजकारण करता तुम्हाला लय भोगालोत मग आम्ही तुम्ही जरा असं करायला लागलो तुम्ही हे एकमेकावर आरोप करायचे उद्यापासून विरोधी आणि सत्ताधारी बंद करा पहिलं नसता सगळे लोक मराठी आहेत सगळे यांच्यावर तुटून पडा यांचे सुद्धा बदनामी करायची यांना सोडायचं नाही जर आपल्यात कुणी यायला लागलं मराठ्यात की लगेच विरोधी म्हणतो सत्ताधारी आहेत सत्ताधारी म्हणतो विरोधक जर मग हे आपल्यात लोक कसे येतील हे जर असं करायला लागले आमच्या संतोषबायाचा खून झाला याच राजकारण सत्ताधारी विरोधी पक्ष करू नका सगळेचे सगळे सहभागी व्हा सरपंचाची हत्या होऊन अनेक दिवस झाले फक्त चार रुपये सापडले तीन फरार आहेत गृहमंत्री स्वतः मुख्यमंत्री आहेत अजूनही शोध लागत नाही काय सांग त्यांनी लावायला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी याच्यात हलगर्जीपणा करायला नाही पाहिजे जाणून बुजून तुमच्या सत्तेत ते लोक आहेत तुम्ही कोणाचा मुला ह्याचा ठेवला नाही पाहिजे तुम्ही उगाच जातीवाद पसरल असं काही काम करू नका तुमच्या आता ती कसा नष्ट होईल याच्यासाठी काम करा जर लोक गुंडगिरी करायला लागले रिवायलरी मारायला लागले खुणं करायला लागले जमिनी बाळकायला लागले गोरगरीबाला गाव खेड्यात हाणायला लागले पोलिसाला अरेरावी शि श्युवा, शिव्या द्यायला लागली आ, इतके जर घाण पद्धतीनं ते वागणार असले नीच विचारानं ते वागणार असले त्यांचं बेमोड करणं काम आहे ना तुमचं का नुसते संभळीता संभळिता मुख्यमंत्र्यांनी यांना संभळू नये नाही तर तुमच्यावर वेळी हे सरकत आहे ना बाजूला आणि तोंड घशी मुख्यमंत्री तुम्ही पाडता बरं का तुम्हाला समजून सांगतो नीट लक्षात ठेवा तोंड घशी तुम्ही पडणार हे असे लोक आहेत तुम्ही यांना वाचवायला जाता हे एखाद्या वार तुमच्यावरच वर टंगडी करून मुक्तेन त्या टायमाला तुम्हाला इतकं वाईट वाटेल की ह्याच वेळेस यांना संपील असतं तर बरं झालं लक्षात ठेवा मुख्यमंत्री साहेब तुम्हाला सांगतो मी तुम्ही यांना पाठीशी घालू नका तुम्हाला असं अपचतापीत तुम्ही ज्याला वाचवताय ना तेव्हा वार कुत्र्यासारखं वर टंगडी करून मुतला ना तर तुम्हाला वाटत मागच संपील असत बरं झालं त्यावेळेस हेचे हे तुमच्या विरोधात गेले असते ना मराठी सुद्धा गेले असते त्याच्यामुळे सुट्टी देऊ नका तुम्ही यांना सापडून आणायचं सांगा लवकरात लवकर यांना ठेवू नका मध्ये टाका सगळे आणि कोणाचे रेकॉर्ड येतात ना तो मंत्री असो खासदार असो आमदार असो ते साधा कार्यकर्ता असो नाही तर ते कोणी असो त्याला लगेच मध्ये टाका तुम्ही तुम्हाला गटत नाही अरे चोवीस चोवीस घंट्याच्या आत गट होतात चोवीस चोवीस घंट्याच्या तुम्हा तुम्हाला आज एकोणीस वीस दिवस झालेत गटत नाही याचा अर्थ मुख्यमंत्री सुद्धा यांना पाठीशी घालतेत आरोपीला सांभाळायचं काम मुख्यमंत्री करायला तर असा त्याचा अर्थ आहे त्या ठिकाणचे मंत्री धनंजय मुंडे आहेत निर्माण होत ते मंत्री असल्यामुळे माझं म्हणणं आहे की कोणी मंत्री असो नाही तर खंत्री असो तुम्ही काय करत नाही कोणी काय संबंध नाही कोणाचा पण मुख्यमंत्री एक एवढा मोठा सज्जन माणसाचा संतोष भायाचा खून झाला आहे आणि इतक्या क्रूरपणे झालाय की ते बघावं वाटत नाही मुख्यमंत्र्याच्या तुमच्या जर जवळचा कोणाचा झाला असतात झोपाले असते तुम्हाला रात्रभर हा ती ताईचं कंपाळाचं कुंकू पुसले ती जर तुमची ताई असती तर झोपला असतात का मुख्यमंत्री तुम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री तुम्ही झोपले असते का तुमच्या कुटुंबातलं जसं तुम्हाला नातं वाटतं रक्ताचं तशी ही जनता तुम्हाला का रक्ताचं नातं वाटत नाही ही जनता तुम्हाला का वाटत नाही त्या ताईचा भयंकर आक्रोश आहे तिच्या लेकीचा आक्रोश आहे त्या संतोष भाईच्या भावा भावाचा आहे आईचा आहे वडलाचा आहे त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही आज आणि तुम्ही याच्यात पण राजकारण करणार का तुम्हाला भेटतेत काय संभळितात काय त्यांना तुम्ही जर एकदा सांगितलं तर ते कोण आहे त्याला सांग फोन करून लवकर अटक होय लवकर तू लपून बसू नकोस लवकर अटक हो नसता मी तुला मध्ये टाकायचं बघ खरे तू सत्यातल्या मंत्राला कशामुळे धुशीत नाही तू उद्या सकाळी उभा राहीन ते लगेच आज संध्याकाळीच अटक होईल हां याचा अर्थ तुम्ही सगळेजण मिळून गोड गोड बोलून तुम्ही तुम्हाला वाटतं हे वातावरण गरम आहे तोवर गप्प असा असा तुमचा काहीतरी मुंबईत अंदाज दिसतोय गरम आहे तोवर तोवर तुम्हीच लपून ठेवलंय की काय सत्ताधाऱ्यांनी मिळून सगळ्यांनी त्या आरोपींना तुम्हीच लपून ठेवलंय अशी शंका यायला लागली